श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे शेहेचाळीस. आबयोचा उपहार स्वीकार. काऊड गावचे विष्णू भट सर्वज्ञांसाठी उपहार घेऊन आले. सर्वज्ञांना पूजा वसार केले पूजा वसर केला, ताट केले, सर्वज्ञांना जेवू घातले, गुन्हा केला. बाईसाने सुपारीची खांडे करून दिली, विडा करून देत होती. तेवढ्यात आबयो पुऱ्या आबयो पुऱ्या तूप घेऊन येतच होती. रामेश्वर बासाच्या मताने पुऱ्या तूप मुख्य करून आणि शेवाळ्या असा उपहार घेऊन येतच होती. तेव्हा लखुबाईसा भेटली. मग तिने लखुबाईसाला विचारले, सर्वज्ञांच्या ठाई कोणता सोहळा होत आहे? लखुबाईसा म्हणाली, सर्वज्ञांना पूजा वसर केला, काऊड गावाच्या विष्णू देवाचा उपहार आला, सर्वज्ञांना जेवू घातले, गुन्हा केला, बाईसाने सुपारीची खांडे करून दिली, विडा करून देत आहे. मग ती मी पापी मग ती मी पापीन, माझे भोजन देव कशाला घेतील अशी दुःख करीत आली. सर्वज्ञांनी तिला येताना पाहिले आणि कपाळावर श्रीखंड ठेवला. तेवढ्यात ती आली. सर्वज्ञ म्हणाले, हे काय बाई, उशीर का लागला? आम्हाला भूक लागली आहे, आम्ही तुमचीच वाट बघत आहोत, वाढा ना. ती म्हणाली ती म्हणाली जीजी, मला माहीत नाही का सर्वज्ञ गरीबाला कशासाठी बोलवीत आहेत? काऊड गावाच्या विष्णुदेवाचा उपहार आला व आपले जेवण झाले. मग सर्वज्ञांनी बाईसाला विचारले, बाई, तुमच्या जवळ पाणी भात आहे का? बाईसा म्हणाली, हो बाबा आहे. सर्वज्ञ म्हणाले, तर आणा. मग बाईसा म्हणाली, आबे, बाबा म्हणत आहेत ते का करीत नाहीस? बाबा म्हणतात ते कर. मग तिने सर्वज्ञांसाठी ताट केले, वाटीत तूप वाढले, काठ काढून दोन पुऱ्या ठेवल्या, एकाच्या मताने एकच ठेवली. सर्वज्ञांनी ती संपवली व म्हणाले, बाई वाढा. ती म्हणाली, नाही जी, सर्वज्ञांचे नाजूक जेवण, सर्वज्ञांना त्रास होईल. सर्वज्ञ बाईसाला म्हणाले, बाई, तुमच्या जवळ काही पाणी भात आहे तो आणा. बाईसा म्हणाली, आबे, बाबा म्हणत आहेत ते का करीत नाहीस? बाबा म्हणतात ते कर. मागाहून तिने काठ काढून आणखीन एक पुरी वाढली. सर्वज्ञांनी ती संपवली आणि म्हणाले, बाई वाढा. ती म्हणाली, नाही जी, सर्वज्ञांचे नाजूक जेवण, सर्वज्ञांना त्रास होईल. सर्वज्ञ पुन्हा बाईसाला म्हणाले, बाई, बाब तुमच्या जवळ काही पाणी भात आहे का? बाईसा म्हणाली, हो बाबा आहे. सर्वज्ञ म्हणाले, आणा तर. बाईसा म्हणाली, का का हो, बाबा म्हणत आहेत ते का करीत नाहीस? बाबा म्हणतात ते कर. मग तिने काठ काढून एक पुरी वाढली. सर्वज्ञांनी तीही संपविली. मागून सर्वज्ञ म्हणाले, बाई वाढा ना. ती म्हणाली, नाही जी, आता पुरे. म्हणून तिने सर्वज्ञांचे दोन्ही श्रीचरण धरले. मग सर्वज्ञांनी गुन्हा केला, पानाचा विडा घेतला. बाईसा तिला म्हणाली, आबे बाबांचे नाजूक जेवण. पुरी पुरी असली तर काठ काढलेली फक्त एक पुरी किंवा मांडा असला तर काठ काढलेला फक्त दीड मांडा, एवढेच बाबांचे जेवण असते. बाबांनी आता जेवण केल्यावरही तुझ्या चार पुऱ्या खाल्ल्या. मग तिला संतोष झाला. ती म्हणाली, सर्वज्ञांनी मला नि निववले, सुखी केले. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मनातली लपलेली गोष्ट जाणता. तुम्ही मनाभावानं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना हाका मारा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी तुमची हाक ऐकतात. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी खूप दयाळू, मयाळू, कनवाळू, कृपाळू आहेत. असे पूर्वार्ध लीळा चरित्र संपूर्ण झाले. पूर्वार्धच्या लीळा पाचशे शेहेचाळीस आहेत. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.